घेतोय आणि मग काल वाटा खतून आणलाय तो, त्याच्यात रताळी शिजत टाकतोय. आज एकादशी आहे, आज आमच्याकडे बारस आहे. रताळीच खायची आहे, भाकरी बिकरी काय खायचं नाही. रताळी खायची आणि करंद खायचं. आता हे रताळी धुतोय आणि शिजत टाकायची आणि मग नंतर खायची. आज एकादशी आहे, बारशीचा उपवास आहे आमचा. वाटा खतून आणलाय रताळीचा, बारस आहे. ते पाऊस लागतोय ना, त्याच्यामुळं मातीची काटली, तर एवढी माती नसते. पहिली काटकणं असायची, तर आता आमच्याकडे बीज नाही काटकणाचा. ते वानरांनी खल्ली गेल्या वर्षी वल काटकणाची खतलींनी बाजूला ठेवली, याल काढून ती बाजतील कशी, यालच उपटून काढली आणि बाजूला ठेवली, ती बाजतील कशी. तो बीज नाही अंदा नव्हता. तर काटकण फाटकण काय नाही. रताळीचा वडा होता, पण ते काय आता काय चांगलं नाही, पावसात ना ना ती बाजली नाही चांगली, तर ते लई बाजतात काटकना कोण आता काय नाही. काही होती चेअर ते आता आणली. म्हणजे आम्ही काय खिचडी बिचडी काय खाईत नव्हतो. संध्याकाळी मग दर्शन करायची आणि सकाळी मग उद्या उपास सोडायचा. मोठा आहे तो कापून टाकतो, शिजायचा नाही म्हणून कापून टाकतो. कापून टाकलाय मोठा होता म्हणून. पाणी ओततोय आणि धीमं पाणी ओततोय, मला उचलणार नाही म्हणून. हे मीठ टाकतोय आता. खारट आंबे असतात ना, खारट होतात. मग करंद पण शिजवले आम्हाला, पण ते रताळे शिजत घातले. ते रताळे जर करंद घातले तर रताळे शिजतील आणि करंद हिरवत राहतील. मग आता सवतं करंद घालायचे आहेत तर रताळे शिजल्याच्या नंतर. शिजलीत शिजलीत शेप.
आता रताळी काढून ठेवतोय आणि आता करंद टाकायचं ते टोपात. करंद येलीवरचं शिजत टाकतोय. आता कापतो, हे मोठं आहे, शिजायचं नाही म्हणून कापून घालायचं. तूप ठेवतोय, पाणी नंतर होतं. चवीसाठी ना मीठ टाकायचं आहे. करायचं आहे आणि चांगला इस्तो करायचा आहे. असं शिजतील तो करतोय.
बोल आता.
म्हणजे शिजती, चांगला इस्तो करणं, चांगलं शिजतात. शिजलेत का ते बघतो. बघतोय आता शिजलेत काय ती. खायला नाही. आता शिजलेत शिजलेत.